हॅलो एव्हरीवन, तर आज आहे रविवार, त्यामुळे आम्ही आता खडकवासला धरणाकडे फिरायला निघालेलो आहोत. तर हे बघा, हे खडकवासला धरण आहे. तर इथे आम्ही पोचलो आहोत खडकवासला धरणाला. तर हा आहे फर्स्ट व्ह्यू. तर तिथे मी थोडंसं फोटोशूट वगैरे केला, असं व्हिडिओज वगैरे काढलेत काही. आणि हे आहे धरण बघा, खूप मोठं आहे आणि खूप छान सुंदर असं वाटत होतं तिथे. तर काही फोटोज वगैरे काढले. आणि हे आहे पुढे तिथे खाऊगल्ली आहे खडकवासला धरणाची, तर खूप मोठी आहे ते पण. आणि
हॅलो एव्हरीवन, तर आम्ही आलेलो आहोत खडकवासला डॅमला. हो ना प्रिशू, कुठं आलोत आपण? कुठे आलोत नाही माहीत? ठीक आहे, चला आपण फिरू सगळीकडे बघू. ठीक आहे, फोटो पण काढायचे ना आपल्याला? फोटो पण काढायचे.
Continue on Sinhagad Road for three kilometers.
काय काढायचं? फोटो काढायचं तुला?
तर आता जी तुम्ही क्लिप पाहिली तिथे मी थोडीशी व्लॉगिंग केली होती. नंतर काही मला म्हणजे इतकं जमलंच नाही बोलायला, त्यामुळं म्हटलं की जाऊ दे, नंतर व्हॉइस ओव्हर करेन मी तसं. तर त्यामुळे तिथे काही केलं नाही, फक्त व्हिडिओज वगैरे काढले असे थोडेसे. आणि आता अजून पुढे पण जायचं होतं आम्हाला. हे बोलले की पुढे पानशेत वगैरे जवळच आहे, त्यामुळे मग आम्ही पुढे तिकडे जायचा विचार केला आणि ते असं फोटोशूट वगैरे केलं. आणि तिथे लहान फुलं होती ना येलो कलरची, तर प्रिशाला तिथे खूप छान वाटत होतं, त्यामुळे तिथे थोडासा टाईम स्पेंड केला आम्ही तिथे आधी. ॲक्च्युली खूप दिवस झाले ना असं बाहेर वगैरे काही फिरायला जाणं होतच नव्हतं तिला घेऊन प्रिशाला, तर त्यामुळं म्हणलं आजचा फुल डे असं तिच्यासोबतच थोडासा स्पेंड करावा, त्यामुळे कसं तिला पण थोडंसं छान वाटेल आणि असं वेगळं काहीतरी आपला दिवस पण. पावसाळ्या तसं पावसाळ्यामध्ये ना कुठंतरी बाहेर फिरायला डोंगर दऱ्यांमध्ये वगैरे जायला तर नकोच वाटतं ॲक्च्युली, ते पण लहान लेकरं वगैरे सोबत असताना. त्यामुळे असं म्हटलं फक्त रोड ट्रिप वगैरे करावी असे, जास्त कुठे वरती नको. तर ती बघा अशी येलो कलरची फुले तिथली प्रिशाला खूपच जास्त आवडली, तर ती ही दे तोडून पिंक कलर येलो कलर अशी करत होती, त्यामुळे तिथे थोडंसं आम्ही टाईम स्पेंड केला.
तर हा होता आमचा फर्स्ट व्लॉग. ते कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे व्लॉग तुम्हाला बघायला आवडेल का ते पण सांगा.